कळवण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा काठरे दिगर येथे वीर भगवान बिरसा मुंडा यांची जयंती विविध उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आदिवासी जनजाती गौरव दिन भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला आलेल्या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन श्री जाधव यांनी केलं. यावेळी विजय बागुल चौधरी, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी गावातून रॅली काढली. सुंदर रांगोळीही काढत विद्यार्थ्यांनी भगवान वीर बिरसा मुंडा यांची जयंती साजरी केली. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं, ज्यात विद्यार्थ्यांना सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली. शिक्षकांनी बिरसा मुंडा यांच्या जीवन आणि कार्यावर आधारित प्रेरणादायी अशी भाषणं केली. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि सामाजिक न्यायाची भावना जागृत केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी योगदान दिलं. यातून हजारो विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली. आदिवासी बिरसा मुंडा यांच्या जीवन पटावर भाषण करून मनोगत व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, ग्रामस्थ यांची लाभली. यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, भाषण असे वेगवेगळे कार्यक्रम सादर केले. 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीत राज्यभर विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये स्पर्धा, प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक उपक्रम, आरोग्य, पर्यावरण विषयक उपक्रम तसेच जनजागृती अशा विविध विषयांवरील कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये समाजाच्या संस्कृतीचा गौरव, शैक्षणिक व सामाजिक विकास, जनजाती समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी जनजागृती घडवण्याचं उद्दिष्ट होतं. आदिवासी समाजाच्या योगदानाचं स्मरण करताना ग्रामविकासात लोकसहभाग वाढविणं हे जनजातीय गौरव वर्षाचं मुख्य लक्ष आहे.
खऱ्या अर्थाने उलगुलान सुरू झाला आणि त्याच्यानंतर बिरसा मुंडाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली की जो आपला जल जंगल आहे त्याच्यावरती आपला अधिकार आहे आणि तो अधिकार आपण मिळवणारच, यासाठी त्यांनी भरपूर मोठं असं आंदोलन, त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सर्वच जेवढे पण आदिवासी बांधव होते त्यांना सामावून घेऊन त्याच्यावर त्यांनी आधारित एक सुंदर अशी गर्जना केली होती. ती गर्जना तिने सांगितली या ठिकाणी. त्यानंतर मी आपल्या शाळेचे योगिता बागुल.
बिरसा मुंडा लहानपणापासून ते बुद्धिमान आणि धाडसी होते. त्यांनी आपल्या समाजावर होणारे अन्याय पाहिला आणि त्याविरुद्ध लढा देण्याचा निर्णय घेतला. त्या काळात ब्रिटिश सरकार आणि जमीनदार लोकांनी आदिवासी जमीन बळकावली होती. बिरसा मुंडा यांनी लोकांना एकत्र केले आणि ब्रिटिशांविरुद्ध महान बंड उभारले. त्यांनी जनतेला त्यांना धरती आबा म्हणजे मातृभूमीचे पिता म्हणून सन्मान दिला. 9 जून 1900 रोजी कारागृहात त्यांचे निधन झाले, पण त्यांचे कार्य आजही लोकांना प्रेरणा देते. दरवर्षी 15 नोव्हेंबर हा दिवस जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. बिरसा मुंडा हे भारताच्या ऐतिहासिक एक तेजस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. धन्यवाद.
बंदूक ठेवून वाघाची शिकार करता येत नाही, तर निष्ठावान व्हावं लागतं आणि त्यासाठी निष्ठाची जोपासना करावी लागते, असा सुंदर विचार भगवान वीर बिरसा मुंडा यांनी सांगितलं होता. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी सायली कोल्हे ही विद्यार्थिनी आपल्या समोर येणार आहे. सायली कोल्हे ही विद्यार्थिनी आपल्या समोर येऊन तिचं मत व्यक्त करण्यास मित्र विनंती करतो. सायली कोल्हे, सायली कोल्हे आपल्या समोर इथे.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. धैर्याने आणि शौर्याने तू देशासाठी अस्मीचे दिले बाण, धैर्याने आणि बलिदान, धरतीचा देव तू देशासाठी दिले बलिदान. बिरसा मुंडा यांचा जन्म रांची जिल्ह्यातील अलुहाती या गावात 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुगना तर आईचे नाव कर्मी अत्तू असे होते. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असणाऱ्या बिरसांना शिक्षणासाठी आपला धर्म बदलावा लागला. इंग्रज सरकारच्या विरोधात त्यांनी छोटा नागपूर क्षेत्रात इसवी सन 1895 साली मोठा लढा उभारला. बिरसा मुंडांनी धर्म संस्कृतीच्या रक्षणासाठी इंग्रज विरुद्ध उठाव केला होता. अलगुलान उठाव म्हणूनच प्रसिद्ध आहे. 3 मार्च 1900 रोजी बिरसा मुंडा यांना अटक करण्यात आला व 9 जून 1900 रोजी वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी त्यांचा रांची तरुण गावात मृत्यू झाला. धन्यवाद.
Star 24 Fast News Rajendra Rathod, Kalwan.